आता आम्ही पोचलो झुडिओ. ऋतुजा इथनं निघत. क्यूट आहे ना? हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात तुम्ही सर्व? माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी आणि माझी सिस्टर चालली आहोत झुडिओला आणि मिस्टर DIYला. बघूयात आता कसं काय आम्ही जातोय, कारण बाहेर भरपूर पाऊस पडतोय. तर स्कूटीने जायचं की बसने जायचं, तर let's see. आम्ही ठरवलं आहे की स्कूटीनेच जायचं. Let's see. पाऊस तर वाटतोय येईल, कारण आता पाऊस थोडासा बंद झाला होता. आता let's see, आम्ही निघतोय इथनं.
असं मस्त पाऊस उठलाय आणि आम्ही पावसात भिजू शकतो.
आता आम्ही इथे थांबलो तर वेट करतोय, जरा आम्हाला एक पार्सल द्यायची आहे. पार्सल देऊन मग आम्ही निघू झुडिओला. तर तुम्हाला भेटते मी डायरेक्ट झुडिओला.
येड लावून
येड का त्याच्यामध्ये पार्सल द्यायला तर आलो. हिला घाई लागली बाई, झुडिओला कधी जाते आणि मी कधी शॉपिंग करते तिला असं झालंय.
किती म्हणजे किती खोटं बोलायचं माणसाने.
मी बिलकुल खोटं बोलत नाही, ही खोटं बोलते.
हा,
आणि मला आहे ना इंस्टाग्रामला नुसतं व्हिडिओज पाठवत असते की माझ्या बहिणीने मला हे घेतलं. म्हणजे बहीण असल्यावर मला कसलं टेन्शन आहे.
हिंट हिंट देते रे, हिंट हिंट देते हिंट.
म्हणजे बाई का का मला तर मोठी बहीण नाहीये, मीच मोठी आहे घरात.
हा, मग तुझी जबाबदारी आहे ती घ्यायला नको तू.
छोट्या चिल्ली पिल्लीजला तर काय बोलणार, जाऊ द्या, असू दे. आपल्या बहिणीसाठी पण कधीतरी केला पाहिजे आपण. आता आम्ही पोहोचलो झुडिओला, जातो आतमध्ये.
नाही,
आता मी पोहोचलो झुडिओला. ऋतुजा आले पहिले चप्पल सेक्शनला डायरेक्ट.
हे पण छान आहे.
वाव, मला पण आवडली.
ही नको त्यांना.
दोघींची चॉईस बघा किती छान आहे आमच्या. वाव. शॉपिंग करायला आलो आम्ही आणि आमच्या मम्म्यांच्या शॉपिंग चालू आहेत व्हिडिओ कॉलवर. का
दिसला.
आत्यासाठी कुर्ता बघतोय. आत्या हाय बोल, हाय हाय बोल.
पण.
आमच्या आत्याचं तोंड बघा.
आमच्या दोघींची चॉईस किती वेगळी आहे बघा. मला असे प्लेन्स आवडतात आणि हिला चक्कर पक्कर आवडतात. मला बोलते नेक्स्ट टाइम आलीस की मला ही चप्पल घे. तर तुम्हीच सांगा आता ही चप्पल कशी वाटते.
का पण तुला मला एक्सपोज का करायचंय एवढी बिचारी?
श्रुतिका, तुझं नाव बदनाम होतो या व्हिडिओमध्ये. बघ, तुझ्यासारखी चप्पल घेतोय आम्ही. ऋतुजा बोली माझ्या मैत्रिणीला मी मॅचिंग करते चप्पल. मला भरपूर आवडते, अशा टाईपची घालते ती.
तिची अशी नाहीये ग बस. मी मस्त वाटते बघ घालायला, कम्फर्टेबल.
हे बघा, इंकी पिंकी पोंकी. बघा, आता कुठेतरी मला ही आवडले, म्हणजे आमच्या दोघींची थिंकिंग किंवा चॉईस थोडीफार कुठे मॅच झाले.
चिंकी घाल.
मस्त वाटते, लुकिंग नाईस.
चढ ना.
जे कामधंदे सुरू झालेत. जिथे नेलपेंट दिसली नाही बाई एक्सायटेड होते.
कलर बघ किती ब्युटिफुल आहे.
घेतेस?
मस्त वाटते बघ ना कलर. फायनली काउंटरवर आलो. आता आम्ही झुडिओमधनं निघालोत. झुडिओच्या या लाईनमधनं जाऊन थोडा पुढे आल्यावरती मिस्टर DIY आहे. तर आता आम्ही जातो मिस्टर DIYला. वाव, नाईस वॉच ना.
क्लॉक बोलतात, क्लॉक.
क्लॉक ऋतुजाच्या भाषेत. काय झालं? हे बघा, अजून छोटी आहे ही, हिला अलार्म क्लॉक लावून उठायला लागतं.
हे बघ ना.
हा, मॅचिंग स्वीट, थोडा थोडा. <laughs>
आहे ना, आहे ना.
बेलापूरचा DIY मोठा आहे उलव्याच्या DIYपेक्षा आणि इथे खूप व्हरायटी पण आहे बघायला. तर आता बघूयात जे आपल्याला हवं आहे ते भेटतंय का. मला ॲक्च्युली टॉप्स हवे आहेत, इयरिंग्स. तर बघूयात जसे हवे तसे भेटत आहेत का.
हे मग्स खूप क्यूट आहेत, सिरियसली क्यूट आहेत. पण हे घेऊ का एक?
माझ्यासाठी ना?
हा, हे 143 रुपीजचा.
माझ्यासाठी ना हा बोल पहिला.
तुला दूध पियाला.
त्याच्यात तेवढूसा.
क्यूट आहे, एकदम क्यूट आहे. हा भरपूर दिवसापासून मी शोधत होती चिया पुडिंगसाठी आणि मला हा भेटला आहे. खूप क्यूट आहे आणि फक्त आणि फक्त हा 52 रुपीज आहे. Wow, this is so cute. बरं, तुझ्या काय घेतलं असं नाही दाखव. Cute mushroom. तुझ्या इथनं निघतच नाही, अजून पाठीच आहे. आता आले मी या सेक्शनला. मला इथे पण काय खास इयरिंग्स नाही आवडले. असे तुम्ही मिरर्स इंटिरियर वॉलसाठी यूज करू शकता, असे काही पण यूज करू शकता. काय भेटलं आहे? छोटंसं क्यूटसं किटूला असा एप्रॉन टाईप ऑफ लावायला आणि एक असा छोटासा तिला टी शर्ट. कन्फ्यूज आहे मी या दोघांमधनं काय घेऊ. खूप क्यूट आहे. आणि तिला एक जेवणासाठी एक भांडा घेतला आहे. बघूया या तिघांमधनं काय घ्यायचं ते. तर अजून क्यूट डस्टबिन्स आहेत, पण मी डस्टबिन घेतला, पण मला हा डस्टबिन खूप आवडला. झाली आता आमची शॉपिंग. तर आता आम्ही चाललो घरी. भूक लागली आम्हाला भरपूर. बाहेर खाणार नाही आहोत, घरी जाऊन जेवू आम्ही. चलो, आता तुम्हाला भेटतो आम्ही घरी जाऊन. आता आम्ही जस्ट घरी आलोत. नशीब जास्त पाऊस नव्हता, आम्ही भिजलो नाही आहोत. तर आम्ही आज काय काय शॉपिंग केली ह्याचा व्हिडिओ मी बनवेन. तर ह्याचा एक सेपरेट व्लॉग असणार आहे, तो तुम्ही नक्की बघा. ह्याची सेपरेट व्लॉग बोला किंवा ह्याचा सेपरेट व्हिडिओ असणार, तो मी टाकणार थोड्या दिवसानंतर, 1-2 दिवसात टाकेन. माझ्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा, तुमच्या फॅमिलीसोबत शेअर करा. आणि आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर bye and love you all.